मस्त पैकी येणार आहे. हे बघ, हे बघ. हा.
नवीन कोंबडीवाला आला, गोप्रो लावून कोंबडी कापतात आहे.
हा, मस्तपैकी एकदम गरम पाण्यात काढलेली आहे. आमच्या इथे मस्तपैकी गरम पाण्यात काढून मिळतात.
हे बघा, गरम पाण्यातली कोंबडी.
हेल्मेट घालून हा सामान लावू. हा.
हेल्मेट घातलेलं आहे बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सकाळ सकाळ आपल्या चॅनलवरती थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता आलो आहे ज्या दिवशी आपण माहिती आहे काय नाचणी पेरली होती त्या दिवशीचा व्हिडिओ असेल, बघितला असेल सगळ्यांनी. आणि तिकडेच आलो आपण आत्ता फोडणीसाठी. आणि आजचा शेवटचा दिवस असेल मला वाटतं फोडायचा, कारण बहुतेकशी आपल्याला फोडून झालेला आहे. आणि हे नाचणे आहे ना, वाटेने केली नाही, तिघा चौघांनी मिळून केली नाही, ते एका माणसाचं काम नाही नाचणी करायचं म्हणजे. आणि वांद्रा बिंद्रापासून त्याचं संरक्षण पण करावं लागतं. त्याच्यानंतर जेव्हा लागते नाचणी त्याच्यानंतर पिकते तेव्हा. हे बघा इकडं हे नाचणीची रोपं आहेत छोटी छोटी, मोठी होतील अजून. हे बघा, ही एक आणि ती एक दाडसा, दोन दाडसे नाचणीचे पेरले होते आपण त्या दिवशी, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. आणि इकडे बघा, दादाने मशीन पण आणले आणि बैलाने सुद्धा नांगरत होतं आहे. मशीनने पटकन खतून होतं, पटपट पटवतात, पण बैल जोताने सावकाश सावकाश पण काम ओके होतं, कारण नांगर एकच असल्यामुळे सावकाश सावकाश काम होतं. हे बघा, इथं पारंपरिक पद्धतीने आणि तिकडं आधुनिक पद्धतीने, सगळे एकच आहे पण थोडं थोडं कमी होईल ना एक एक. आमचा नागरी पण आलेला आहे भरपूर दिवसाने, शेवटच्या दिवशी का होईना. हा कसा पसकटतोय आता बैलाचा मालकच नांगरत होता आता. नाही का?
हो शाबास, हो शाबास. हाते हे बघ.
आणि एका साईडला दादा मशीन नांगरतोय. हे आमच्या वाडीतून एक झाड दिसतं मोठं, एकच झाड दिसतं वाडा ह्याच्यातून. हे बघा, हे मशीन नांगरलेलं आहे, पटकन वेळ लागत नाही मशीनने. आणि नवीन मशीन घेतलं ना दादाने, टेक्सास. अरे मॅचिंग मॅचिंग झाली रे टी शर्टची मशीनची. अरे कंपनीचा माणूस वाटतो आहे. <laughs> हे टेक्सासची नवीन मशीन घेतली आहे दादाने परवा. फाल बघा किती आहे, 8 फाल आहे, 8 फाल. <laughs> चालव चालव, आता मशीन चालवतं इकडे. <laughs> 8 फाल आहे, 8 फाल. नको नको, चालव चालव. झटक्यात नांगरून होईल, कारण किती बघा एका टायमाला किती नांगरून होतं. पण मशीनचं पण कसं आहे माहिती आहे का, एकाच ठिकाणी जर एवढ्या कांड्या सगळ्या कांडाल्या असतील तर ठीक आहे. आता हे बघा किती कांडाल्या आहेत त्या, इकडून दले आहेत पूर्ण, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 20-22 दले आहेत एका ठिकाणी, तर ठीक आहे मशीनचा उपयोग एकाच ठिकाणी, एकाच जागेवर एवढी दले असतील तर. काय नागर नागर नको <laughs> नागर नागर नंतर मी नेक्स्ट टाइम. <laughs> इकडं आपले सगळे माणसं बघा, म्हाताऱ्याने आयाने. हे बघ काय हाय
हाय हाय
<laughs> हाय करते, हाय
हाय. बाबू आमचा करतो हाय
हाय हाय.
<laughs>
मगाशी काय I I I.
वाचा करतो असा हाय हाय, आता पा करतो.
हाय ना, असा करतो पागेतो.
हा पा करतो.
तसं आम्ही तुम्हाला हाय करताव.
हा
<laughs>
आमची बघा कुठं लांब लांब शेती आहे ती.
किती लांब शेती आहे बघा.
असं या बघायला.
हा लांब आहे. आता कुड्याच्या शेंगा आणायला जातो भाजीला.
<laughs> कुठे या शेंगा पण आणायच्या आहे. हे बघा हो, मोठं आमच्या वाड्यातून हे मोठं झाड दिसतं आहे की ना, घरापासून पिंपलाचं झाड आहे ते.
पिंपलाचं झाड आहे.
किती 1 2 3 4 हे आता झाले, 4 झाले. अजून मग किती आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 झाले अजून, 14 झाले, 14 15 झाले आहेत अजून करायचे. मशीन आहे त्याच्यामुळे मशीनने पटकन पटकन होतं नांगरून, बैलाने थोडं थोडं होतं हॅलो हॅलो. आणि मशीन आहे ना, असा पूर्ण भाग असेल एक मैदानाचा आणि ते दगड बिगड नसेल तर मशीनचा उपयोग चांगला होतो. आणि आपल्याकडे गावाला बहुतेकशा ठिकाणी नुसतं दगडच दगड भरलेला आहेत एका एका कांड्यातून, तर मशीनचा उपयोग होत नाही ना तिथं. आता इथं बघ पूर्ण भरपूर कांडा आहे म्हणून मशीनने नांगरू शकतो आपण मस्तपैकी, काहीच अडचण येणार नाही. फक्त पेट्रोल वाचायचं, चालू रेटवायची रेटवायची तितकी. पण मशीनचा पण तेवढाच देखभाल करायला लागतं, ऑइल बिल टाईमावर चेंज करायला लागतं. आता उम्याने रिपेअर करतात म्हणून काय वाटत नाही, रोजचं आता समजतं थोडं थोडं <laughs> तिकडं. हे बघा किती लवकर झालं ते, जास्त वेळ लागत नाही.
पाण्याची रस्ते चालू ना आणि वेळ गाडी.
मित्रांनो कामासून जाऊन आलो आहे, अजून थोडं बाकी आहे, 5-6 दले असतील अजून मला वाटतं राहिलेले. थोडंसं काम केलं नाही आलो आणि आता जाकाळीच चाललो आहे, जाकाळीच काम होतं. आणि हेल्मेटला आहे ना बघा इथे एक गोप्रो लावण्यासाठी ग्रीप केलं आहे आणि हे नवीन मागवलं आहे, आता इथं लावायचं म्हणजे कसं आवाज पण जर बोललेलं तर. हे बघा हा एक आहे आणि हा एक, हा आपण काढू पण शकतो, आम्ही आता ऑनलाईन मागवला परवा. हे बघा आता आपण गाडीवरून जाऊन बिंदास व्हिडिओ बनवू शकतो पावसातून पण, काय टेन्शन नाही. म्हणजे असं हातात पकडायला नको, डायरेक्ट आपला इथं गोप्रो लावला की झाली सुरुवात. सकाळीच जाऊन येऊया, ATMला पण काम आहे आणि पप्पाच जायचं आहे, अजून एक दोन काम आहेत. लवकर तर आपल्याला मुंबईलासुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे आहे ती कामं आटपून घेतो आणि मग जाऊया मुंबईला. मुंबईला कशासाठी जाणार ते पण तुम्हाला सांगेन नंतर, समजेलच, काहीतरी भन्नाट असणार आहे. नाही बाकी काय असा वेगळा विषय नाही आहे, पण माझ्या मस्त फिरण्यासाठीच जाणार आहे, सांगेन तुम्हाला नंतर. आता जाकाळीच जाऊन येऊया आधी. चला पहिले दुकानात जायचं, आपणात आलं उमेच्या इथं दुकानात, त्याच्यानंतर बघू असंच फिरण्यानंतर मग येईन, मग काम झालं की घरी. चलो जाऊया जाकादेवीला. आणि आपण आता चाललो आहे जाकादेवीला, चला जाऊया जाकादेवीला. Hello hello.
तर मित्रांनो, हा आहे आमचा घवाळीवाडी स्टॉप, कोरी घवाळीवाडी. इकडून निवळी, रत्नागिरी आणि या साईडला गणपतीपुळे, डाव्या साईडला. आपल्याला जाकादेवीत जायचं आहे, तर इकडून पहिले जाकादेवी लागते, त्याच्यानंतर चाफे, गणपतीपुळे, खंडाळा रोड जातो पुढं पुढं. वातावरण बघा सकाळचं, त्याला पाऊस पण कधी पण टपकतंय. आता बघा किती ऊन आहे आणि ढग बघा कसं वाटत आहे, एकदम कलरफुल, ब्युटिफुल. आमचं कोकण कलरफुल. एक नंबर वातावरण आहे मंडळी बघा. आणि आता मस्तपैकी गोप्रो आहे, त्याच्यामुळे काही वाटत नाही, कुठेही फिरू शकतो पावसातून पण. पण काळजी घेऊनच फिरायला लागेल. तुम्ही सुद्धा फिरायला गेलात ना तर आपली काळजी घ्या स्वतःची आणि फिरा मस्तपैकी. तर आपण तरवळला आलो, हे तरवळ आहे, हे तरवळ आहे. तरवळच्या पुढे जाकादेवी, त्याच्यानंतर चाफे, चाफ्यातून दोन रोड जातात, एक लेफ्ट साईडला जातो गणपतीपुळ्याला, एक जातो तो खंडाळ्याला. आपण पहिलं जाऊया उम्याच्या दुकानात. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण गेलो होतो उम्याच्या दुकानात, आता पण जाऊया. जाकादेवी आमच्यापासून 3 किलोमीटर आहे, जास्त नाही. लाल परी, लाल परी, लाल परी, कोकणची शान. हे बघा आपली लाल परी. रत्नागिरी जाणारी ट्रेन आहे, ट्रेन नाही सॉरी बस आहे, ट्रेन पण नाही येत. इकडून आहे ना संगमेश्वरला जायला शॉर्टकट आहे, कोंडे, संगमेश्वर, गुहागर, आबलोली, भातगाव ह्या साईडला. मार्केट खाली आहे आणि उम्याचा जो शॉप आहे तो वरती आहे कोकण गारव्याच्या इथं. तिथं आम्ही हॉटेल जोशी ज्यूस प्यायला येतो. हे चायनीज सेंटर आहे, गारवा चायनीज सेंटर, सुजितचं आपला मित्र आहे भाऊ.
आपल्याला जायचं आहे जय भैरे ॲग्रो सर्व्हिस. हे बघा, आज पण गर्दी आहे इथे. आता गोप्रो लावला आहे ना तर सगळेजण इथं बघत असतात. ओके, गाडी इकडे लावतो पप्पाने. आब्या बघा इथं नागरचा ट्रॅक्टर आहे नवीन कोणाचं तरी. पुन्हा बघ. हाय गाय, आब्या बघ. तुम्ही दिसतोच आहे तू?
काय माहिती, मला नाही.
हा बघ,
हा दिसतोय, आता दिसतोय.
दिसतोय ना?
हा दिसतोय.
तुम्ही दिसतोय.
उद्या आपल्याला शूट करायचं आहे.
हा उद्या
उद्या येतात संध्याकाळी. उद्या नाही तर कॅमेरा आलाय ना, आज केस कापतो.
हा कॅमेरा आणलाय.
उद्या नाही संध्याकाळी.
हा संध्याकाळी करू वदा.
येऊन त्याच्यावर आहे. पाऊस नसला तर पाऊस नसला तर येऊन त्याच्यावर आहे.
हा जय भैरी ॲग्रो सर्व्हिस. बघ आता हेल्मेट घेतला समजणार नाही.
याला सांगतो व्हिडिओ कर, ते हिला नुसतं येऊन बसतोय.
हे बघ बघा, जय भैरी ॲग्रो सर्व्हिस. <laughs> कोकणात गाडी गेली कोकणात. आपला भाऊ आहे भरपूर दिवसांनी सकाळी वडापाव घेऊन आला होता. धन्यवाद.
नमस्कार. आडच वाटतच रे, आडच वाटत.
हा दिसतोच आहे तू?
मी दिसतोय, मी दिसतोय.
<laughs> काटे काटे पगार घेऊन आला गणपतीपासून. पाय बरं झालंय ना?
काटे गोरा पण झाला ते पण सांग. गोरा झाला.
होय. शिमगात
त्याच्यात आवाज पण व्यवस्थित येईल ना आता?
हा आवाज बघू आता, चेकसाठीच लावलाय.
बोलतोस ते येणार ना?
<laughs>
बरं ते आवाज चेक कर, चल बस बंद.
हा तर आता आम्ही चाललोय बाजारपेठेत आणि ही आमची पुढे आहे ना जाकादेवीची बाजारपेठ आहे. त्या स्पीड ब्रेकर सोडला की बाजारपेठ सुरू झाली. गोप्रो लावलाय ना तर सगळेजण बघतात की काय खेळणं लावला ना, काय करता काय माणूस. माझ्या मागे चापणात आहे, तो चापणात बसला. रिक्षा धुला ना तिथं बघ. जाकादेवीमध्ये आलोय आपण आता. ही जाकादेवीची मार्केट. इकडे भवानी शंकर स्वीट मार्ट आपला मित्र आहे, त्याच्या पण जाऊया आपण. आधी एक राऊंड मारून येऊया खालून. आज रविवार आहे तर ज्यांच्या सगळ्यांच्या राखणा चालू आहेत, जो तो चिकन बिकन घेऊन जातोय घरी खायला, राखणा आहेत तर. हे जाकादेवीचं मंदिर आहे, खालगाव जाकादेवी.
पाहिजे
हे बघा.
चप्पल पाहिजे. धन्यवाद. चपला
कोणाच्या कोणाच्या?
हा माझ्या रुबाब
हे बघा, हा जाकादेवीचा बस स्टँड आहे.
कुठे आहेत मला माहित नाही.
हे बघा, हा बस स्टँड आहे. काम चालू आहे अजून, इकडेच बस लागतात. आपल्या गुरुमध्ये जायचं आहे. इकडं बँक आहे वरती. आज संडे तर बँक बंद आहे. पुढं रोड जातो तर गणपतीपुळ्याला जातो, गणपतीपुळे जयगड. आपल्याला गुरु शॉपिंगमध्ये जायचं. आपल्या मित्राचं दुकान आहे. मोबाईलचा ग्लास तुटला आहे, तर ग्लास लावून येऊया.
सावकाश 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 सावकाश. हे गुरु मोबाईल शॉप आणि त्याच्याच बाजूला आहे चिकन सेंटर. हे त्यांना विचार, डोकं आहेत काय?
डोकी आहेत का डोकी?
अरे वास घेण्यासाठी का श्वास घेण्यासाठी रे हे पुढे लावलेला?
<laughs> वास घ्यायला.
काय पण पोर लावतील. काय लावलं असतं? अरे इकडे, अरे इकडे आण बघूया.
<laughs>
किती रुपयाला इकडे आण? किती रुपयाला आणलास तू?
दिसताय तुम्ही, दिसताय काय?
अरे किती रुपयाला पण तो?
हा, 5 रुपये.
कितीला? कशासाठी लावलेला तो?
असं तुम्ही दिसताय काय सांगा?
तुला दिसतंय का तिकडं?
मा दिसतंय, तुम्ही दिसताय काय?
बघूया, दाखव आण, काढ बघूया काय हेल्मेट. हेल्मेट काढ, मी दिसतोय सगळा.
दिसतोय ना?
काढ बघूया तरी, हेल्मेट काढ ना.
मा नाही दिसत आहे हो. तुम्ही दिसताय ना बस.
अरे माणूस दिसतो तुला, आज दिसतंय.
मग
बरोबर दिसतंय.
हा?
हो काढ तरी.
हे काय बघा इथून दिसतंय.
काढ ना, मला दाखव ना.
कॅमेरा शूटवाला आहे का काय पण त्याने.
काय करील ता करील. आता हेल्मेट देणार नाही घातलं ते.
हा?
आई
काय करायचं करा.
तो वरती कुठे दिसताय?
मा दिसतंय बरोबर.
काय दिसतं कर्मा मी याला?
दिसतंय.
ना उंची आहे ना.
अरे इकडे वर आहे ना अजून.
कशाला वर? समोरचा माणूस दिसला कारण काय काय मी दिसतोय.
हा आता हेल्मेट गेला तुझा.
आता हा, असं असं कोंबडा कापा, कोंबडा कापा असं.
आई हा. ए फोटो काढा, फोटो काढा. ए टाटाडान टाडान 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 टाडान. केलंय, सूट केलंय बघ.
होय.
मी आता ह्याच्यातून गरम पाण्यात काढतो मस्तपैकी. वेळा पिसे विसे येणार आहेत. शूटिंग कर. हे बघ, हे बघ. हा
नवीन कोंबडीवाला आला, गोप्रो लावून कोंबडी कापतात आहे.
हा मस्तपैकी एकदम गरम पाण्यात काढलेले आहे. आमच्या इथे मस्तपैकी गरम पाण्यात काढून मिळतात कोंबडी हेल्मेट घालून.
हे बघा, गरम पाण्यातले कोंबडी.
काय सामान लावू? हा.
श्री भवानी शंकर स्वीट मार्ट, आपल्या जाकादेवीमध्ये भवानी शंकर स्वीट मार्ट आहे. आणि आपला मित्र आहे कमलेश पुरबिया. हा बघा आपला भाऊ. कधी आलात ना ऑफरमध्ये तुम्हाला देईल. माझं नाव सांगितलं ना तो ऑफर देईल. हे बघा सगळ्या प्रकारचे इकडं आहे. फरसाण वगैरे काय लागलं तर तुम्हाला थंडा कोल्ड्रिंक्स. माझं नाव सांगितलं तर ऑफर आहे ना?
हा.
हां, डिस्काउंट आहे ना माझ्या नावावर?
हाय हाय.
हा बघा हा कमलेश आहे. <laughs> न्यायच्या गावी जाणार आहे मी लवकरच. मी आणि कमलेश 6 जुलैला दोघे जण.
6 जुलै. 6 जुलै बड्डेच्या दिवशी जाणार.
<laughs> आम्ही आहे ना व्हिडिओ अपलोड करण्यासाठी इकडं आलो होतो शेणतल्यावरती, तर तिकडं आहे. आणि इथं पाणी बघा साठलं इथं दळ्यांमधून. आणि वातावरण बघा, ढग बघा कसे आलेत. हे बघ, कालची व्हिडिओ अपलोड करायला आज इकडे आलो होतो. 5G net चालतं ना इथं.
हे बघा मस्तपैकी ढग बघा कसे झालेत ते. सुचित पण आहे. पाणी बघा गरम गरम आहे रे. आणि सुचितच्या हातात हेल्मेट आहे. मगाशी एकटा झालो मी वाडीतून, आता सुचित गावाला माझा आखड झाल्यावरती. बघ उपलेट फुटले रे, उपलेट फुटले ना? हां उपलेट फुटले. हां घातलाच नाही पण उपलेट फुटलेले आहे. बघ. तर मित्रांनो हे बघा बाजूचा नजारा बघताय आणि आत्ता आम्ही आलो आहे शेणतळ्यावरती. आता ह्याला शेणतळं का म्हणतात ते आम्हाला पण माहीत नाही. तरवळचं कोण असेल ना, तरवळ आगवी गावातलं, तर हे सांगू शकतात, तरवळची माणसंच सांगू शकतात याला शेणतळं का बोलतात ते. तर कोण आपले सबस्क्रायबर असतील तरवळ गावातले, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा या तळ्याला शेणतळं का बोलतात. ऊन पाऊस पाणी असतं कायम इथं. आता पाणी कमी आहे, पाऊस लागला की भरेल. आणि इकडं आमची सहल यायची शाळेतली शेणतळ्यावरती. त्या साईडला मैदान आहे, तर तिकडं खेळण्यासाठी. आणि इकडं मस्तपैकी बघा नजारा. तर या शेणतळ्यावरती आमची शाळेतून आहे ना सहल यायची. इकडं मस्तपैकी सगळेजण खेळायचे, डबा वगैरे घेऊन यायचे, इकडे डबा खायचे झाडाच्या खाली बसून. हा बघा आंब्याचं झाड केवढं आहे, तर वाडाचं झाड पण बघा केवढं आहे. हे बघ अजून पण इकडे सहल येते शाळेतली. सगळेजण इकडे डबा घेऊन यायचे मस्तपैकी आणि बसायचे आणि आपापला डबा खायचे. खूप छान होते ते दिवस, अजून पण आठवतात शाळेतील दिवस. हे बघा आम्ही नववी दहावीला होतो मला वाटतं तेव्हा जाकादे शाळेत. हे बघा हे शेणतळ आहे. आजूबाजूचा नजारा पण बघा आता कसा झाला आहे. तर असं चालू होतं इकडं आम्ही, तर म्हटलं जाऊन येऊया इथं पण. सुचित पण आहे. एक लाल करायचं रत्नागिरी आहे, जयगड, जयगड रत्नागिरी. आणि ही आपली घवाळीवाडी, हॉटेल कृष्णाई. टॉपवरतीच हॉटेल आहे कृष्णाई, हॉटेल कृष्णाई. हे सरळ 1 मिनिटाच्या रस्त्यावरती माझं घर आहे खाली. पोरं कुठेतरी जातात आहे, एक तर केस कापायला नाही तर सूप पियाला. कुठं रे
जाकाडीत.
सूप पिया काय नाही वाटतं. सरळ रोडने यायचं, सरळ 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 आलात ना की थेट कोकणकर आरजीचं घर लागेल तुम्हाला समोरासमोर. बघा हे बघा मंडळींनो, हे आपल्या कोकणकर आरजीचं घर आहे समोरासमोर. बघा, इथे रस्त्यावर आलं तर समोरासमोर घर दिसतं आपलं, तर त्याच्यात वाद नाही. बघा, इथे रस्त्यावरून वरती बघितलं टोकावर तर आपलं घर दिसतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ संपवतोय आता. घरी आलोय, जरा काम होतं. मोबाईलला स्क्रीन गार्ड पण फुटला होता, ते लावलं, सगळी कामं आटपून आता घरी आलो आहे. आणि आज आहे रविवार मस्तपैकी. तर जेवलो, सुकटाचा रस्सा होता मस्तपैकी झणझणीत आजीन बनवलेला, तो भाकरीसोबत खाल्ला सुकट मस्तपैकी. आणि आता म्हटलं व्हिडिओ संपूया. आजचा शेवटचा दिवस म्हणजे शेवटचा दिवस नाही, आज फोड संपली, फोडीचा शेवटचा दिवस होता, त्याच्यामुळे टाकला होता आत्ता शेवटचा दिवस म्हणून. तर आता परत फोड जायच्यानंतर परत बेरीला सुरुवात आता उद्यापासून. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्की कळवा कमेंट करून. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आता तरी टाटा बाय बाय. आता जायचं परत उंबस. <laughs> चला भेटू लवकरच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आता तरी टाटा बाय बाय, पुढचा व्हिडिओ बघा. चलो बाय बाय. कमेंट करा नक्की, लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा.